अहो, ते ग्रामीणचे असे डबे ठेवा ना.
किती
हा, तो आपला तो वेगळा आणि ह्यांना पण आपण सप्लाय करतोय तो वेगळा. काही हजार वेगळ्या ठिकाणावरनं.
साधारण कधी कधी सुरू करताय? किती दिवस झाले चालू झाले?
आता आपण हे पॅकिंग आज पॅक होणार. हे ॲटलिस्ट हे ग्रामीणचे आमचे म्हणजे आपण काय करतो दरवर्षी एक तर मुस्लिम समाज सगळे जे हवेलीचे आणि पुरंदरचे. त्याच्यानंतर आपण हे असतं ना तुमचे त्यांचे दुःखद घटना घरी झालेली, तर त्या ठिकाणी पण आपण
दिवाळी साजरी करू शकत नाही. गोरगरिबांना मदत. हे काय आता मिक्स मिठाई आहे.
आणि आपल्याला ते उघडून दाखवा त्यांना.
फराळ आहे, फराळ. आहे की
आणि आपल्याला कॉर्पोरेट आपल्याला कॉर्पोरेट कंपनीकडनं आपल्याला मागणी आहे, तर त्यांच्याकडे पण आपण हे ऑर्डर्स आपण हे असं द्या. हां द्या, थांबा, ऐसा रखो मोबिन भाई, लोग देखेंगे हमारा नाम.
ग्रामीण सर. किती उपक्रमाचं वर्ष आहे?
दोन हजार आठ का कॅल्क्युलेट करा ना, दोन हजार आठ पासून आपण चालू.
सोळा वर्ष. सतरा सतरा वर्ष.
म्हणजे काका काका तर पूर्वीपासून करायचे, पण दोन हजार आठ पासून मी बनव ग्रामीण संस्था बनवते.
चला आणा घास घास पटकन उठतो.
चला
एक फोटो घेऊ. फोटो कसं घ्यायचंय?
यू आता सगळ्यांना बॉक्स द्या ना.
घ्या बाळासाहेब, घ्या, चला. ज्येष्ठ व्यवसाय
वरती या, वरती या, असं नको पडाल. हा
सगळ्यांचे फोटो घे. चला संभाजीराव या. या, चला चला.
स्वाती
मी शेवटी घेतो.
ये थांब ना.
खुर्ची बाजूला घ्या म्हणजे जरा.
काय व्हिडिओ कॉलची प्रॉडक्ट तिथं बसली होती काय?
अहो, दिवाळीची जोरदार आहे.
चला, बोलत चला.
हा हा शिकत.
चला गणेशराव, चला.
चालेल.
चला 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 चला. चला सुनील वडणे. तानाजी सातव, चला. सुनील वडणे आला की तानाजी
होलसेल असतो.
हर्षराव, हा, मी शेवटी.
होलसेल रे, आम्ही रिटेलर आहे.
तानाजी सातव, चला. बागवान या. हर्षराव.
तुमच्याकडे वणी साहेबाचं परमिशन आहे? तुमच्याकडे वणी साहेबाचं परमिशन आहे ना?
जगदीश शिंदे या. ए, संदीपचा फोटो घेतो. चला संदीप, चला.
दाखवले का तुम्ही आधी?
घेतो मी, घेतो तर.
चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे.
व्हिडिओ करू का फोटो?
दोन्ही निघते.
तू माझंच नाही तर नेमका.
बॉक्स घे की.
बॉक्स दाखवायचा आहे.
हा, बॉक्स घ्या ना.
बॉक्स घ्या ना पुढे. बॉक्स हातात धरा. असं धरू ना बॉक्स फोटो.
ठीक आहे, मला म्हणलं फोटोसाठी परत येत वाटतं.
होय, आज आहे का? पाहिजे का?
नाही नाही, वाईट लगेच. हे घ्या.
जेवण आले सर थोडंसं.